नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील सोकासन येथील चैतन्य मोहनराव खाडे यांच्याकडे आलेलो आहे. नुकतीच चैतन्य यांची रत्नागिरी येथे पोलीस म्हणून निवड झालेली आहे. चैतन्यने सलग दहा वर्ष हा अखंड प्रयत्न करून यश मिळवलेला आहे. खरं तर हा त्यांचा हा खडतर प्रवास आहे. त्यांनी हा खडतर प्रवास कसा केला हे आता आपण जाणून घेणार आहोत. चैतन्यांच्या सोबत त्यांचे वडील मोहनराव खाडे, आई मालन खाडे आणि मामा सूर्यकांत ओगलमोगले आहेत. चला आपण जाणून घेऊया चैतन्याचा हा खडतर प्रवास सलग दहा वर्षाचा कसा झाला. चैतन्य, एक सांग की अं, शिक्षण पूर्ण केलं तू बी ए, तर भविष्यात तू काय व्हायचं ठरवलं होतं?
म्हणजे मी शिक्षण करत असताना चौदावी पंधरावीला असताना भरतीला गेलो ना दोन हजार चौदाला, तेव्हापासूनच एक ठरवलं होतं, एक स्वप्नच होतं, म्हणजे जर मिळवली तर वर्दीच मिळवायची, मग आपल्याला किती वर्ष लागली तरी चालतील, कारण टार्गेट म्हणजे एकच होतं, फक्त पोलीस व्हायचं. आ- मला दुसरी कोणती नोकरीच करायची नाही. मी घरी बी तसं सांगितलेलं, झालो तर फक्त पोलीसच, नाहीतर मी कोणतीच नोकरी करणार नाही. त्यानुसारच दोन हजार चौदापासूनच माझा हा प्रवास सुरू झाला. दोन हजार चौदाला सर्वप्रथम ठाणे शहरला मी आणि माझा मित्र विकास शिवाजी बोडरे आम्ही दोघांनी दोन हजार चौदाला फॉर्म भरलेला ठाणे शहरला. मग दोन हजार चौदाला फॉर्म भरल्यानंतर माझी माझी पहिलीच भरती ती दोन हजार चौदाची. मग आम्ही गेलो, विकास आणि मी सोबतच गेलो ठाणे शहरला. इथून अनुभव म्हणजे शून्यच आम्हाला, फक्त मुलांसोबत आमच्या गावातल्या फॉर्म भरायचा, जी मोठी मुलं असतात त्यांच्यासोबत आम्ही फॉर्म भरला, गेलो तिथं माझं ग्राउंड झालं, लेखी बी झाली, त्याचं बी झालं, पण तेव्हा त्याचं सिलेक्शन झालं, तिथं माझं सिलेक्शन झालं नाही. मग तेव्हा तर घरचे थोडी नाराजच होणार, बाबा सोबतचा मुलगा जर भरती झाला वगैरे. मग तिथून अं, प्रवास चालूच झाला. तिथून परत नंतर अजून एक डबल वेळ लागला, याला आपला मित्र होऊ शकतो, म्हणजे आपण बी सोबत होऊ शकतो, कारण तो लहानपणापासूनच माझ्यासोबत होता. मग तेव्हापासून असं वाटलं की याला आपण म्हणजे अजून डबल जरी अप अपयश आलं तरी खचून गेलो नाही, डोक्यात एकच की वर्दी मिळवायची. मग असं ध्येय वेळ असल्यागतच मग टार्गेटच ती की झालो तर पोलीसच, नाही तर आपण कोणतीच नोकरी करायची नाही. मग चौदाला भरती निवडलो, नंतर मग परत पंधराला सुरुवात, पंधराला भरती निघाली नाही, परत सोळाला भरती, दोन हजार सोळाला भरती निघाली, नंतर दोन हजार सोळाला मुंबईला फॉर्म भरला. मग मुंबईला फॉर्म भरला, दोन हजार पंधराला एक वर्ष कंटिन्यू सराव केला. दोन हजार पंधरालाच मी देवडीला राहायला गेलो. मग दोन हजार सोळाला मुंबई शहरला फॉर्म भरला, त्यावेळेस ग्राउंडला अठ्ठ्याऐंशी पडली मला, लेखीला पडली चौऱ्याऐंशी, अशी टोटल माझी झाली एकशे बहात्तर. नशिबाचा एक भाग असतो ना, त्यातला एक मुद्दा म्हणजे त्यावेळेस मेरिट लागलं आमचं एकशे त्र्याहत्तर आमच्या एन टी डीचं, तर आमच्या समाजात भरपूर फाईट असते, तर मेरिट बी जास्त राहतं. मग एकशे त्र्याहत्तर लागलं तेव्हा मी एका मार्कात बाहेर पडलो एकशे बहात्तर.
पण तेव्हा घरचे म्हटले की यायला तू एवढ्या जवळ गेलाय म्हणजे नक्कीच यश भेटेल एक ना एक दिवस, कारण एक एक मार्कात आपण निघतो म्हणजे आपल्या थोडी ना क्वालिटी असतेच. आणि त्यावेळेस थोडी क्वालिटी चांगली झाली. मग त्यानंतर घरच्यांचा बी पूर्ण सपोर्ट राहिला, आई वडिलांचा सपोर्ट राहिला, मामा मामींचा सपोर्ट राहिला, मावशीचा सपोर्ट, म्हणजे पूर्ण आमच्या कुटुंबाचाच, मोठ्या भावाचा, सर्वांची साथ राहिल्यामुळे नंतर मग तिथून बी दोन हजार सोळापासून मी दहिवडीतच राहिलो. मग नंतर घरी येण्याचं प्रमाण माझं कमीच झालं. मग नंतर परत सतराला डबल फॉर्म भरला. मग सतराची भरती झाली अठरामध्ये. मी मुंबई शहरलाच फॉर्म भरला, कारण तिथं जागा जास्त असायच्या. परत दोन हजार अठराला फॉर्म भरला. मग दोन हजार अठराला मुंबई शहरला, त्यानंतर अठ्ठ्याऐंशी ग्राउंड मला मैदानी चाचणीला अठ्ठ्याऐंशी ग्राउंड पडलं. नंतर लेखी मला पडली एकोणनव्वद. टोटल माझी झाली एकशे सत्याहत्तर मुंबई शहरला. मग मग तिथं परत एन टी डीचं मेरिट एकशे अठ्ठ्याहत्तर, तिथं तिथं सुद्धा एका मार्कात बाहेर, म्हणजे नशिबाचाच भाग. प्रयत्न करत होतो पण थोडं कसं मैदानी चाचणीत बी दोन ते चार मार्क नेहमी कमी पडायची. सराव चालायचा पण कसं तिथं मेंटली थोडं राहते हेडॅक आदल्या ग्राउंडलाही वगैरे गेल्यावर. परत नंतर तिथं बी एका मार्कात उडलो. परत नंतर मग भरती सोडायचीच नाही ठरवलेलं. जरी आपलं वय किती बी तेहतीस जरी वय झालं, शेवटपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत भरती सोडायची नाही टार्गेटच होतं. कारण नोकरी आपल्याला कोणती तर दुसरी करायचीच नव्हती, पोलिसच खात्यात फक्त जायचं होतं, मग टार्गेटच होतं एक. त्यानंतर एकोणीसला फॉर्म भरला. एकोणीसला फॉर्म भरल्यानंतर मुंबई एकोणीसला मुंबईलाच फॉर्म भरला. तेव्हा सर्वप्रथम लेखी परीक्षा होती, पण त्यावेळेस कोरोना आल्यामुळं नंतर तीन वर्ष म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचं लॉकडाऊन असल्यामुळं गॅपच पडला. मग त्या तीन वर्षात थोडं इकडे तिकडे हेळसांड झाली, मैदानी चाचणी म्हणा, लेखीची म्हणा. त्याची नंतर दोन हजार एकवीसला अगोदर लेखी झाली. त्यामध्ये सुद्धा ठाणे शहरला फॉर्म होता माझा. ठाणे शहरला मला रे लेखीला सर्वप्रथम लेखी झाली. मग लेखीमध्ये मला ब्याण्णव पडलेली. नंतर मी सांगलीला एक माझा फॉर्म होता, सांगली जिल्हा पोलीसला, तिथं मला एकोणनव्वद लेखी पडलेली. त्यावेळेस मी तिथं दोन हजार एकवीसला मग जिल्ह्यात दुसरा होतो मी सांगलीला. पण काय करणार असतो म्हणजे डॉक्युमेंटला मी दोन्ही ठिकाणी बाहेर पडलो दोन हजार एकवीसला. म्हणजे जवळ जाऊन मी म्हणजे यशाच्या जवळ जाऊन सुद्धा मी पाठीमाग आलो. म्हणजे माझे ते हलगर्जीपणा असल्यामुळे थोडं डॉक्युमेंटला इकडे तिकडे मी बाहेर पडलो एकवीसला, कोरोनाच्या काळात थोडं झालं. पण नंतर मग एकवीसला नाही, मग नंतर परत दोन हजार तेवीसची भरती ला परत मुंबई शहरलाच फॉर्म टाकला. मुंबई शहरला फॉर्म पडल्यानंतर तिथं बी ग्राउंड मला अडतीसच पडलं आणि त्यावेळेस रिटर्न कमी पडली तेवीसच्याला. मग तिथून एक ठरवलं की ज्या आपण अगोदर चुका केल्या, ज्या आपल्या सात आठ वर्षापूर्वी आपण ज्या चुका केल्या, चूक म्हणजे ग्राउंड कमी पडायचं, कसं ते वयामानानुसार थोडे शरीर बी साथ देत नव्हतं. पण त्यानंतर मग ठरवलं वगैरे, मोठ्या भाऊ बी म्हणला शेवटचं एक बेस्ट ट्राय दे, घरच्यांची बी साथ भरपूर होती. नंतर कसं खाण्यावर वगैरे डाएटवर वगैरे भरपूर म्हणजे जोर दिला.
घरच्यांनी बी पैशाचं काय आपल्याला कमी पडून दिलं नाही दहिवडीत असताना. नंतर आता जे शेवटचं हे वर्ष होतं दोन हजार तेवीस, म्हणजे आम्ही तेवीसची आता ही भरती आहे. तेवीसमध्ये जास्त करून जी चुका पूर्वी केल्या फक्त मैदानी चाचणी मैदानी चाचणीवर जास्त वेळ दिला. जास्त करून सकाळ संध्याकाळ मैदानी चाचणीलाच वेळ म्हणजे टाइम दिला. जास्त वेळ ग्राउंडवरच घालवायचो, अभ्यास थोडा कमी करायचो, चार ते पाच तास झोप वगैरे व्यवस्थित घ्यायचो. मग त्यानंतर मला रत्नागिरी जिल्हा पोलीसला मला एक्केचाळीस ग्राउंड पडलं. एक्केचाळीस ग्राउंड पडल्यानंतर म्हणजे कॉन्फिडन्स आला. म्हणजे माझं एवढ्या पण मी सात आठ भरती दिल्या, ह्यामध्ये मला कधीच एवढं ग्राउंड पडलं नव्हतं. त्यामुळे मला एक एवढा कॉन्फिडन्स आला, त्याला आपण शंभर टक्के आता ह्यावेळेस म्हणजे जागा मारू शकतो एक. आणि एवढी रिस्क की तिथं म्हणजे एकच जागा होती, तरी मी आणि आमच्या आमचा एक रिलेटिव्ह अक्षय बाळा सुखाडे आम्ही दोघांनी एका जागेसाठी तिथं फॉर्म भरलेला. एन टी डीचा आम्ही दोघं पण जागा एकच, तरी पण म्हटलं याला भरायचं आपण. एकेच्या ग्राउंड पडल्यानंतर कॉन्फिडन्स चांगला आला, याला म्हटलं काम होऊ शकतं आपलं. मग नंतर लेखी पेपर दिला, तिथला पेपर सुद्धा थोडा अवघड निघाल्यामुळे चांगलं झालं, कारण माझा एवढा दहा वर्षाचा अनुभव माझ्या पाठीशी होता. त्यामुळे मी तिथं रिटर्न पंच्याऐंशी टाकली, कारण आमच्या जिल्ह्यात टॉपरच एकोणनव्वदचा आहे. त्यामुळे मी लिस्टमध्ये चार ते पाच नंबरलाच माझी टोटल परत एन सी सी मला पाच त्यात ॲड झाली. अशी टोटल माझी एकशे एकतीस रत्नागिरी जिल्हा पोलीसला झाली. तरी जिल्ह्यात माझा पाचवा क्रमांक आहे, कारण जिल्ह्यात असं टॉप पाचमध्ये येणं बी सहजसहजी म्हणजे साज साहजिक काम नाही. भरती करणाऱ्याच मुलांना माहिती आहे की आपण भरती होणं किंवा टॉपमध्ये येणं भरपूर फरक आहे. टॉप पाचमध्ये येऊन माझी निवड झाली.
चैतन्य, तुझं आणि तुझ्या परिवाराचं आणि मामांचं Mandesh Bhushan युट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत आणि तुझी पोलीस म्हणून निवड झाल्याबद्दल मनापासून अभिनंदन. चैतन्य, एक सांग की तुझी कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे?
धन्यवाद सर. लहानपण लहानपणापासूनच आमच्या आमची परिस्थिती एक साधारण म्हणजे हलाखीचीच होती, कारण आमचे वडील पहिल्यांदा शिक्षक शिक्षक होते. आमच्या गावातच कॉलेज होतं, पण तिथं बी काहीतरी पाचशे रुपये पगारमध्ये ते पूर्वी काम करत होते. पण नंतर ते कॉलेज बंद पडल्यामुळं नंतर मग आमचे बी गैरसोय व्हायला लागली फॅमिलीची. आमच्या घरात आमच्या कोण जॉबला नाही, आम्ही दोन लहान भावंडे, आमची आई घरातच म्हणजे घरातलंच काम करायची आणि शेतीचं. आणि आमचे वडील नसताना मग नंतर पतसंस्थेत जागा निघाली, मग तिथं आमचे वडील पतसंस्थेत कामाला लागले. मग सुरुवातीला त्यांना बी साडेसातशे रुपये पगार होता सर्वप्रथम वडिलांना. मग तेव्हा साडेसातशेमध्ये ठीक होतं आमचं फॅमिली चालायची, पण आम्ही तेव्हा लहान होतो त्यामुळं भागायचं आमचं साडेसातशे रुपयेमध्ये. पण नंतर हळूहळू मग नंतर आम्ही मोठं झालो, माझा मोठा भाऊ तर त्यानंतर त्याचं शिक्षण पूर्ण केलं वडिलांनी. नंतर मी बी शाळेत होतो इथं मराठी शाळेत पहिली ते सातवी.
प्राथमिक जिल्हा परिषद शाळा सोकासनमध्येच काढलं. परत नंतर आठवी ते दहावी पंडित नेहरू विद्यालय राणंद या ठिकाणी माझं शिक्षण पूर्ण झालं. आणि तिथून नंतर मी तेरावी ते पंधरावी दहिवडी दहिवडी कॉलेज दहिवडीला ॲडमिशन घेतलं. तिथं ॲडमिशन घेण्याचं कारण म्हणजे फक्त एन सी सीसाठी, कारण पूर्वीपासूनच अकरावीपासूनच आम्हाला म्हणजे एक आर इंडियन आर्मी म्हणा किंवा पोलीस खातं हे ज्या दोन वर्दी होत्या त्याचा आम्हाला पहिल्यापासूनच म्हणजे वेड होतं की आपल्याला आपण जर जॉबला लागलो सरकारीसाठी तर फक्त वर्दीसाठीच म्हणजे वर्दीच मिळवायची. त्यानुसार आम्ही कॉलेजला असताना मी एन सी सीला ॲडमिशन घेतलं. चौदा पंधरावी मी एन सी सी पूर्ण केली. पंधरावीपर्यंत दहिवडी कॉलेज दहिवडीमध्येच.
चैतन्य, अजून एक प्रश्न मनात येतो की ज्या ज्या वेळेला तुला अपयश येत होतं, घेरत होतं आणि एक ठरवत होतं की चैतन्याला यश मिळवून द्यायचं नाही कसल्या परिस्थितीत, त्याला तुझं मन का तू कसं त्या पर- परिस्थितीला सामोरं गेलास?
मी पाच सात भरत्या केल्या, त्यामध्ये मला म्हणजे कंटिन्यू पैसे पैसे येतच होतं. एक दोन मार्कांना मला यश हुलकावणीत येत होतं. पण मुद्दा असा होता की मला घरच्यांचा म्हणजे फुल सपोर्ट होता. घरच्यांनी एकच सांगितलेलं, काही पण होऊ दे वर्दीच मिळवायची. मग घरच्यांचा सपोर्ट असल्यामुळं मी थोडा मज म्हणजे मजबूत व्हायचो. घरच्यांच्या सर्वांची साथ होती, त्यामुळं कसं होतंय महत्वाची की ह्या क्षेत्रात पोलीस क्षेत्रात हे घरच्यांची साथ लय महत्वाची ठरते. कारण बाहेर राहणं वगैरे खर्च असतो हे सगळं म्हणजे त्यामुळे घरच्यांचा फुल सपोर्ट असल्यामुळे मला टार्गेट एकच होतं, वर्दी मिळवायची. मग जरी अपयश आलं तरी मी स्वतः आपला एकटा राहायचो वगैरे असं म्हणजे मी स्वतःलाच मजबूत बनवत चाललेलो. तर मला माहित होतं जरी शंभर वेळा अपयश आलं एक एक दिवस तरी आपला नक्कीच म्हणजे येणार. ते एक एका दिवसासाठीच म्हणजे माझी धडपड चाललेली. मी एवढे दिवस जे केलं ना सर्व म्हणजे मुलं हे मला म्हणायची. तर उदाहरणं भरपूर होती, जरी पाच वेळा हरला दहा वेळा हरला तरी एकदा तरी विजय होतोच. ह्याच मुद्द्यावर म्हणजे मी चाललो होतो. माझी चिकाटी मजबूत होती. स्वप्नच माझं एवढं मजबूत घट्ट झालं होतं की वर्दीच मिळवायची म्हणजे त्यानुसारच माझा हा प्रवास चालू होता.
चैतन्य, एक सांग की तुला वर्दीच मिळवायची होती, हे तुझं ध्येय होतं, पण त्या ध्येयाच्या पलीकडे अजून कुठलं कारण होतं का तुझी तुझं?
मग ध्येय तर सर्वप्रथम होतच, पण त्या म्हणजे कौटुंबिक पार्श्वभूमी आमची थोडी होती. म्हणजे जे आमचे आजोबा आहेत, एक आजोबा आमचे मुंबईला पी एस आय होते कृष्णराव दादा उगलमुगले, आणि एक होते पुणे रेल्वेला, ते पण पी एस आयच होते बापूराव दादा उगलमुगले. ते मग आम्ही लहानपणापासून ते ते गावी आले की मग समाजात वय छाप असायची ना त्यांची, घरी आले की ते एकदम कोट वगैरे सुटाबुटात यायचे. तेव्हापासून त्यांनी आम्हाला म्हणजे शिकवण दिली ती की मुलांना तुम्ही जरी सर्व घरातील आमची मुलं आहेत, आम्ही चौघं पाच जण भावंडे, मामाची मुलं ही सर्व आहेत, त्यांनी आम्हाला एकच सांगितलं की तुम्ही पोलीस खात्यात या, समाजात इज्जत वगैरे राहते, म्हणजे स- आपल्या घरची परिस्थिती सुद्धा बदल बदलते. मग त्यानुसार आमच्या घरातच एक पूर्वीपासूनच वळण पडत गेले की पोलीस खातं, पोलीस खातं. आम्ही सर्वांनी त्याच दृष्टीनं म्हणजे विचार आमचा झाला, मानसिकताच आमची तशी बनत गेली की पोलीस खात्याबद्दल. त्यामुळं आम्ही असा विषय झाला. अं, आमच्या आमच्या कुटुंबात आमच्या मामाचा मुलगा म्हणजे सर्वप्रथम कामाला लागला, रणजित सूर्यकांत उगलमोगले. तो इंडियन आर्मीमध्ये सध्या उ- उत्तर प्रदेशला अयोध्या या ठिकाणी कार्यरत आहे. मग त्यानंतर थोडं आम्हाला सपोर्ट होत गेला, म्हणजे त्याच्यामुळं शिक्षणाला आमच्या म्हणा, कारण घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं. त्यानंतर मग माझं सिलेक्शन झालं, मी रत्नागिरीला झालो. आणि माझ्या अजून एक मामाचा मुलगा बाबा चैतन्य हनुमंत उगलमोगले, त्याची बी निवड ठाणे शहर ठाणे शहर या ठिकाणी झाली. असंच आम्ही एका कुटुंबातील म्हणजे तिघजण गव्हर्नमेंट सर्वंटला लागलोय.
आताच आपल्याला चैतन्यानं त्याचा जीवनाचा प्रवास सांगितला, कसा यशापर्यंत पोहोचलं तेही सांगितलेलं आहे. पण आता आपल्या सोबत आहेत चैतन्याचे वडील. तुम्हाला चैतन्याची निवड झाल्यानंतर काय वाटलं?
मला झोपेत असताना रात्री साडे अकरा वाजता एक फोन आला थोरल्या चिरंजीवाचा की आपल्या चैतन्याची पोलीस खात्यामध्ये रत्नागिरी येथे निवड झाली. खरोखर त्यावेळेस माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते अश्रू दुःखाचेही होते आणि आनंदाचेही होते. एवढ्या दिवस माझ्या मुलांनी फार कष्ट घेतलं. गेले दहा वर्ष तो पोलीस व्हायचं आणि वर्दी मिळवायची ही जिद्द ठेवली होती, कारण त्याच्या आजोळचं कुटुंब हे पोलीस खात्यामध्ये एका वरिष्ठ पदावर काम करत होतं आणि त्यांच्या प्रेरणेतून त्यानं एक अंगी एक स्वप्न बाळगलं होतं, व्हायचं तर पोलीस खात्यामध्ये जायचं आणि वर्दी मिळवायची. त्यानं अहोरात्र कष्ट घेतलं. लायब्ररीमध्ये दहिवडला असताना आम्ही त्याला कधी कधी मी फोन करायचो, परंतु तो कधी फोन उचलत नव्हता. आणि त्याला वेळ मिळाल्यानंतर तो माझ्याशी फक्त एक ते दीड मिनटं बोलायचा. मीही त्याचा वेळ जास्त घेत नव्हतो, कारण त्याला एक वर्दी मिळवायची जिद्द होती, आशा होती. त्याच्याबरोबरचे अनेक मित्र, त्याचे गावातील बरोबरीचे साथीदार पोलीस खात्यामध्ये दहा ते बारा मुलं आज सेवेमध्ये आहेत. त्याला जिद्द होती, मग आपण का हटा हरायचं हरायचं नाही, एक दिवस यश हे मिळवायचं. आणि त्यानं ते यश मिळवलं आणि त्याबद्दल आम्हा कुटुंबाला खूप खूप आनंद झाला, अभिमान वाटतोय. माझी एक आकांक्षा अशी होती की आपल्या कुटुंबाची सरकारी नोकरीमध्ये मी हायस्कूलवर एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद शिक्षक म्हणून काम केलं. त्या शाळेला कुठली मान्यता नाही, ग्रँट नाही.
बिना पगारी काम केलं पाच वर्ष. परंतु मनामध्ये असं आलं की किती दिवस असं काम करायचं. ते हायस्कूल पुन्हा बंद झालं आणि शिंगणापूर मोही पंचकृषी पतसंस्थेमध्ये पुन्हा मी सेवेला सुरुवात केली आणि दोन हजार एक पासून मी शिंगणापूर मोही पतसंस्थेत काम करत आहे. आज गेली तेवीस वर्ष शिंगणापूर मोही पतसंस्थेमध्ये काम करतोय. मनामध्ये असं होतं की आपल्या कुटुंबातील आपल्याला दोन मुलं आहेत, एक सुनबाई आहे, ही कुणीतरी सरकारी नोकरीमध्ये असावी अशी एक मनामध्ये भावना होती आणि जिद्द होती, महत्वाकांक्षा होती आणि ती खरोखर माझ्या दोन्ही मुलांनी आज या ठिकाणी मिळवलेली आहे. इथून पुढच्या नंतरच्या काळात माझ्या सुनबाई यांचा आरोग्य खात्याचा कोर्स पूर्ण झालेला आहे. त्यांनी सुद्धा जिल्हा परिषदेची गेल्या महिन्यामध्ये परीक्षा दिली आणि त्यांना फक्त दोन मार्कामध्ये यशानं हुलकावणी दिलेली आहे. तरी सुनबाईची सुद्धा चिकाटी आहे की मी सुद्धा एक सरकारी नोकरी मिळवणार आणि जिल्हा परिषदेमध्ये काम करणार. पुन्हा पुन्हा अजून निघालेल्या भरतीमध्ये त्याही त्यांची इच्छा आहे, मी परीक्षा देऊन सरकारी नोकरी ही मिळवणारच. जशी माझ्या चैतन्यानं जिद्द बाळगली की मी सरकारी नोकर नोकरी ही मिळवणार, अशीच नोकरी सुनबाई याही मिळवणार आहेत.
चैतन्याची पोलीस म्हणून निवड झाल्यानंतर तुम्हाला आई म्हणून काय वाटलं?
आम्हाला आनंद वाटला. दहा वाजता आम्हाला कळलं की आम्हाला रात्रभर झोप आली नाही. सगळ्या पाव पाहुण्याची फोन आला आम्हाला. फोन आल्यावर आम्हाला खूप आनंद झाला. सगळे त्याला साथ देत होतो. त्याचा फोन आल्यावर मी साथ त्याला देत होती. सगळ्याला आनंद वाटला. रातभर सगळ्यांचं हे झालं, सगळी खुश झाली. गणगोत पाहुणी सगळी खुश झाली.
चैतन्य, तुम्हाला जे यश मिळालेलं आहे ते यशाचं श्रेय कोणाला जातं?
सर्वप्रथम यशाचं श्रेय माझ्या सर्व कुटुंबियांना जातं. त्यानंतर यशात माझ्या सर्वात मोलाचा वाटा की ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमी दहिवडी यांचा आहे. त्यामध्ये आमचा शिक्षक staff Nitin Gamre sir, Rahul Khade sir आणि निखिल गमरे सर या तिघांचा त्या यशामध्ये मोलाचा वाटा आहे. तिघांमुळेच आज हे संपादन करू शकलोय. कारण आपण जरी असलो तरी गुरूंचा पाठिंबा हा लागतोच. जरी आपल्या आई वडिलांचा पाठिंबा असला तरी गुरूंचा पाठिंबा हा सर्वात म्हणजे मोलाचा ठरतो. आणि त्या त्या पाठीमागेच मग सोकासनमधील आमच्या सर्व ग्रामस्थ किंवा जे सोकासनमधील सर्व आजी माजी पोलीस आहेत त्यांची सुद्धा आमच्यातल्या मुलांना साथ भरपूर असते. आणि गावातील सर्व ग्रामस्थांनी नेहमीच मुलांना आमच्या सोकासनमधील की सर्वांनाच म्हणजे पॉझिटिव्ह ठेवलं जातं. त्यामुळे आमच्या गावात बी ह्यावेळेस सहा सात पोलीस झाले. त्यामुळे स सर्वात म्हणजे महत्त्वाचे सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभार सोकासनमध्ये.
चैतन्य, तुझं पुन्हा एकदा अभिनंदन यासाठी की सलग दहा वर्ष तुला पोलीस होण्यासाठी लागले. खरं तर तुझ्यातला प्रयत्न हा शब्द तू कायम डोळ्यासमोर ठेवला आणि त्या प्रयत्नाला तुला सर्वांनी साथ दिली आणि या साथीवरच तू आज पोलीस झालेला आहेस. अनेक अपयश तुला आले, खरं तर घेरलं, पण तुझ्यातला चैतन्य, नावातच तुझं चैतन्य आहे आणि तो शब्द तुझ्यामध्ये प्रत्येक वेळेला एक ऊर्जा देत गेला आणि हीच ऊर्जा तुला प्रयत्नाला यश मिळवण्यासाठी उपयोगी ठरली. पुन्हा एकदा तुझं चैतन्य अभिनंदन आणि तुझ्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan YouTube channel तर्फे मनापासून शुभेच्छा.